नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लॉरेन्स बिश्नोईच्या जीवे मारण्याच्या धमकीवर सलमान खाननं सोडलं मौन. बॉलिवूडचा भाईजान अभिनेता सलमान खानचा सिकंदर हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर सलमान खान हा सध्या या चित्रपटाच्या प्रमोशनमध्ये व्यग्र आहे. त्यावेळी एका मुलाखतीत सलमान खाननं लॉरेन्स बिश्नोई टोळीकडून त्याला सतत मिळणाऱ्या जीवे मारण्याच्या धमक्यानंतर आता मौन सोडलं. याशिवाय तो म्हणाला की जितकं आयुष्य लिहिलंय ते तितकंच मिळणार. सलमान खान गेल्या काही दिवसापासून त्याचा आगामी चित्रपट सिकंदरच्या प्रमोशनमध्ये व्यस्त आहे. प्रमोशनच्या वेळी सलमान खाननं दिलेल्या मुलाखतीत गेल्या काही दिवसांपासून लॉरेन्स बिश्नोईकडून मिळणाऱ्या जीवे मारण्याच्या धमकीवर वक्तव्य केलंय. त्याशिवाय सतत मिळणाऱ्या धमक्या असल्या तरी सुद्धा सलमाननं त्यांच्या प्रोफेशनल कमिटमेंटमध्ये परिणाम होऊ दिला नाही. त्यावेळी त्याला प्रश्न विचारण्यात आला की त्याला त्याच्या सुरक्षेची चिंता आहे, तर सलमाननं आभाळाकडे हात करत म्हटलं की देव, अल्लाह सगळे वरती आहेत. जितकं आयुष्य लिहिलं असेल तितकं लिहिलं आहे. फक्त हेच आहे की कधी कधी इतक्या मोठ्या लोकांना सोबत घ्यावं लागलं, फक्त इतकी अडचण आहे.